खेड्यापाड्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ही योजना राबवली जाते. गावोगावी या योजनेचं रूपांतर स्पर्धेमध्ये केलंय आणि या स्पर्धेमध्ये माण तालुक्यातील सुरूपखानवाडी या गावानं भाग घेतलेला आहे. काल या ठिकाणी अप्पर आयुक्त असतील, आयुक्त असतील, जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील, माण पंचायत समितीचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी पाहणी करून या ठिकाणचा जो आढावा आहे तो घेतलेला आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आपण इथल्या नागरिकांकडून.
मी राजेश महादेव कदम, सुरूपखानवाडी गावचा पोलीस पाटील. सध्या या गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध राज पंचायतराज अभियान चालू आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून वेळोवेळी आम्हाला पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी प्रदीपजी शेंडगे साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं आम्ही या अभियानामध्ये सहभागी झालो. लोकांच्या प्रचंड सहकार्यामुळं आम्ही आज तालुक्यामध्ये पहिल्या क्रमांकावर नंबर मारण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. गावामध्ये आमची जी घरकुलाची कामे होती ती 100% पूर्ण आहेत. त्याचप्रमाणे जलतराची जी कामं आहेत ते 184 खड्डे पूर्ण आहेत. घनकचरा व्यवस्थापन पूर्ण आहे. स्मशानभूमीमध्ये सौर दिवे आहेत, पाणी आहे, झाडं वृक्ष लागवड आहे, स्वच्छता आहे. त्याचप्रमाणे सर्व धार्मिक आणि मुख्य रस्त्याकडे जे सुशोभीकरण केलेलं आहे, भिंती रंगवलेल्या आहेत, रंगरंगोटी झाली आणि बोलक्या भिंती केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या अभियानाच्या माध्यमातून या गावामध्ये माजी सैनिक भरपूर आहेत, तर माजी सैनिक आणि विधवा महिलांचा सन्मान केलेला आहे आम्ही. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड 100% आमची पूर्ण आहेत. महिलांसाठी जी ॲनिमिया कॅम्प लावले होते, HB taste होत्या, त्यामध्ये पण आपण गाव संपूर्ण पूर्ण केलेलं आहे आम्ही ते. त्याचप्रमाणे गायरान जमिनीमध्ये आम्ही 2000 वृक्षांची लागवड करून त्या ठिकाणी ठिबक सिंचनची शाश्वत म्हणजे ती पूर्ण केलेलं आहे. ठिबक सिंचन कायमस्वरूपी त्या झाडांना जगण्यासाठी ठिबक सिंचन पूर्ण केलेलं आहे. या गावामध्ये 135 लखपती बचत गट आहेत. त्याचप्रमाणे अंगणवाडी आणि शाळा सुशोभीकरण केलेलं आहे. सर्व भिंती रंगवल्या आहेत. शाळेमध्ये शुद्ध पाणी आहे. प्रत्येक खोलीमध्ये CCTV camera आहे. त्याचप्रमाणे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, वाचनालय आहे. एकंदरीत शाळेची गुणवत्ता आमची चांगली आहे. त्याचप्रमाणे पानंद रस्ते आणि गावठाण हद्दीतील ओढा खोलीकरण यामध्ये आमचा सहभाग आहे. शासकीय सर्व दाखले आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देतो. त्याचप्रमाणे घरपट्टी आमची 75 ते 80% दरम्यान आहे. राहिला फक्त आमचा लोकसहभाग आणि तो आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून 100% तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आमचा असणार, यात काही शंका नाही. आणि या कामी आमच्या गावचे बुद्धिमान ग्राम विकास अधिकारी चंद्रकांत दनाने यांना आणि आमचे सर्व टीम, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत आणि या गावचे चाणाक्ष ग्रामस्थ यांचं सहकार्य लागलं. आणि ह्या सर्व सहकार्याला मार्गदर्शन खरं पाहिलं तर आमचे आपल्या पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी श्री प्रदीपजी शेंडगे साहेब यांनी आम्हाला येऊन वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यामुळे आज आपण आमचं गाव खरं तर या एक नंबरच्या क्रमांकापर्यंत पोहोचू पाहते. त्याचप्रमाणे काल गावामध्ये पुणे विभागीय अप्पर आयुक्त श्री नितीन माने साहेब, त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त श्री धनावडे साहेब, सातारा जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घुले साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री प्रदीप शेंडगे साहेब, त्याचप्रमाणे उप गटविकास अधिकारी श्री चंद्रकांत खाडे साहेब आणि गट शिक्षण अधिकारी श्री पिसे एलएम यांनी पाहणी केली आणि आमचं आयुक्त साहेबांनी खरं तर काल कौतुक केलंय आणि 100% तुमच्या गावचा नंबर येईल असं आम्हाला माफक आश्वासक हे अपेक्षा व्यक्त केली आणि त्यांनी आमच्या गावचं कौतुक केलं आहे. धन्यवाद.